नमस्कार. घडलेल्या प्रकाराचा शोध घेण्यासाठी आता सत्याने वेगळीच आता एक युक्ती लढवलेली असते. त्यासाठी आता या सगळ्यामागे जो गुंड आहे त्याचा नंबर आता सत्या ट्रेस करण्याचा प्रयत्न करत असतो. पण ट्रेस करणं एवढं सोपं नाही आहे, त्यासाठी आपल्याला पोलिसांची मदत घ्यावी लागणार आहे. हे जेव्हा सत्याला कळतं त्यावेळेला सत्या मीराला म्हणत असतो, धुमकेतू, आता आपण काहीच करू शकत नाही. त्यावर मीरा म्हणत असते, अहो असं का बोलताय तुम्ही? त्यावर सत्या म्हणत असतो, कारण नंबर ट्रेस करणं पोलिसांच्या परवानगीशिवाय शक्य नाही आहे. त्यावर मीरा म्हणत असते, अहो मग असं असेल तर चला ना, आपण पोलिसांना जाऊन सगळं काही सांगूया, मग आपलं काम आणखीनच सोपं होईल. त्यावर सत्या म्हणत असतो, धुमकेतू, पोलिसांबरोबरचा आपला आधीचा अनुभव काय चांगला होता का? त्यावर मीरा म्हणत असते, एक गोष्ट लक्षात ठेवा, काही पोलीस जर वाईट असतील तर याचा अर्थ हा नाही की सगळेच पोलीस वाईट असतील. तुम्ही चला, आपण त्यांच्याशी योग्य पद्धतीने बोलूया, त्यांना सगळे केस समजावून सांगूया, ते नक्कीच आपली मदत करतील. त्यावर सत्या म्हणत असतो, धुमकेतू, तुला ना हे जग खूपच चांगलं दिसतं. त्यावर मीरा म्हणत असते, असं नाही आहे हो, मीही काही जग पाहिलंय, पण तरीही मला असं वाटतं आपण आपली बाजू समजावून सांगितल्यानंतर काहीतरी फरक पडूच शकतो. त्यावर लगेचच आता सत्याने मीराचं म्हणजेच धुमकेतूचं ऐकलेलं असतं आणि सत्या लगेचच मीराबरोबर पोलीस स्टेशनमध्ये जायला निघालेला असतो. इकडे आपण पाहतोय, आधीपासूनच विक्रांतने पोलीस स्टेशनमध्ये सगळं काही सांगून ठेवलेलं असतं की सत्या मीरा नावाचे दोन जण जर आले तर त्यांना बसून द्यायचं नाही, हाकलून द्यायचं. आणि अशातच आता सत्या मीरा पोलीस स्टेशनला पोहोचतात. तिथे असलेल्या पोलिसांनी सत्या मीराला तिथून जायला सांगितलेलं असतं, त्यांची अजिबातच केस ऐकून घेतलेली नसते. त्यावर सत्या म्हणत असतो, पाहिलंस धुमकेतू, मी तुला म्हटलं होतं ना, हे पोलीस कधीच कोणाचे नसतात. त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, तुम्ही बरोबर बोलत होतात, पण शेवटी माझं मनही सांगतंय की नक्कीच आपल्याला कोणीतरी मदत करेल. आणि अशातच आता तिथे आलेल्या कमिशनर साहेबांनी या दोघांना हे बोलताना ऐकलेलं असतं आणि लगेचच आता कमिशनर साहेब म्हणत असतात, काय झालंय, तुम्ही नेमकं पोलिसांबद्दल असं अबसदर का बोलत आहात? त्यावर मीरा म्हणत असते, मोठे साहेब, खरं तर आम्ही एका मदतीच्या अपेक्षेने आलो होतो, पण इथे आतमध्ये असलेले ते पोलीस साहेब आम्हाला हाकलून देतात. त्यावर लगेचच कमिशनर म्हणत असतात, नक्की तुमची काय केस आहे मला सांगा. आणि अशातच आता सत्याने सगळं काही समजावून सांगताच कमिशनर साहेबांनी स्वतः नंबर ट्रेस करण्यासाठी लिहून दिलेलं असतं आणि त्यानंतर आता तो नंबर ट्रेस करण्यात आलेला असतो. नंबर ट्रेस केल्यानंतर तो गुंड आता सपशेल सत्याला सापडतो आणि त्यानंतर सत्याने त्या गुंडाला सरळ सरळ सगळं काही विचारलेलं असतं, पण तो गुंड सरळ सरळ काहीच सांगायला तयार नसतो. आता गुंड सत्याबरोबर हुज्जत घालायला लागतो. सत्या म्हणत असतो, तू मला ओळखत नाहीस रे, म्हणून तू माझ्याबरोबर हुज्जत घालतोयस. आता मी तुला दाखवतो मी कोण आहे ते. सत्याने मागचा पुढचा विचार न करता त्या गुंडाला चांगलंच पायाने तुडवायला सुरुवात केलेली असते. गुंड आधी प्रचंड मार खाऊन घेतो. त्यानंतर गुंड म्हणत असतो, आता माझी बारी. सत्या म्हणत असतो, अरे इकडे मीच मारणार तुला, हलक्यात घेतोस काय मला? आणि सत्याने मग आणखी तुडवताच तो गुंड म्हणत असतो, अरे सांगतो सांगतो किती मारशील यार, अरे यार पूर्ण शरीराची पूर्ण नटबोल्ट ढिले केलेस तू. त्यावर मात्र सत्या म्हणत असतो, लवकरात लवकर बोल, नाहीतर एक एक नटबोल्ट काढून तुझी अवस्था अशी करीन ना की चालता बसता तुला फक्त या सत्याचंच नाव आठवेल. त्यावर तो गुंड म्हणत असतो, खरं तर मला हे सांगायचं आहे की या प्रकरणामध्ये तुमच्याच घरातील एक बाई निरुपा नावाची, जिने हे सगळं प्रकरण घडवून आणलं आहे. आता सत्याला निरुपाचं नाव कळताच सत्या म्हणत असतो, पाहिलंस धुमकेतू, ही जी निरुपा आहे ना दिसते तशी नाही आहे, हिचे खायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे आहेत, म्हणून मी सांगते प्रत्येक वेळेला तसंच वाग असं निरुपा म्हणते ना, तसं कधी वागायचं नाही आणि निरुपावर तर कधीच विश्वास ठेवायचा नाही. त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, अहो आता काय करायचं? त्यावर लगेचच आता सत्या म्हणत असतो, आता काय करायचं त्यापेक्षा आता मी काय करतो ते बघ. आणि लगेचच आता सत्याने थेट निरुपाच्या गचांड्यात पकडत असं म्हटलेलं असतं, चल निरुपा तुला आत्ताच्या आता पोलिसात देतो मी, तू जे काही घडवून आणलेस ना त्यासाठी तुला तुरुंगवारी ही निश्चितच झाली पाहिजे. निरुपा म्हणत असते, ए पनवती काय करतोयस तू, हात सोड माझा. त्यावर सत्या म्हणत असतो, तुझा हा हात आता फक्त आणि फक्त बेड्या घालण्यासाठी आहे. आणि अशातच आता पोलीस आलेल्या समोर निरुपा हात जोडून म्हणत असते, इन्स्पेक्टर साहेब खरं तर माझी काय चुकी नाही आहे, हा दाढीवाला बेवडाच सगळ्या प्रकरणाचा मूळ आहे. त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, बाईसाहेब अजूनही काही गोष्टी आहेत ज्या सगळ्यांसमोर आल्या ना तर उगाचच तुमचं जीणं हैराण होईल. त्यावर लगेचच आता नेमकी काय गोष्ट आहे असा विचार आता सत्या करत असतानाच निरुपाने मागून पळण्याचा प्रयत्न करताच मीरा निरुपाला धरते मीरा म्हणत असते, बाईसाहेब पळून पळून कुठे पळणार तुम्ही? त्यापेक्षा सगळ्या प्रकरणाची जर जबाबदारी माझ्यावर सोडून गेला असतात तर एक वेळ मी समजू शकले असते. आणि अशातच आता मागचा पुढचा विचार न करता सत्याने थेट विक्रांतच्या घरी जात विक्रांतला लाथाबुक्क्यांनी तुडवायला सुरुवात केलेली असते. विक्रांत म्हणत असतो, ए बेवड्या, एकतर माझ्याच घरी येऊन माझ्याचवर दादागिरी करतोस तू. त्यावर मात्र विक्रांतला सत्या म्हणत असतो, यो सत्या आहे सत्या, सत्याबरोबर कोणी कोणी वाकड्यात जाईल ना तर त्याला असंच मी फटके देणार. त्यावर लगेचच आता मागचा पुढचा विचार न करता काय नेमकं करायचं याचा विचार आता सत्याच्या मनात येऊन गेलेला असतो. आणि सत्याला शेवटी मीरा म्हणत असते, तुम्ही सांगितल्याप्रमाणे सगळं काही घडतंय, आता तर आपल्याला आपली ती ऑर्डर पूर्ण करण्यासाठी अजूनच बळ येणार आहे. सत्या म्हणत असतो, धुमकेतू नको काळजी करूस तू, एका ऑर्डरचा घोटाळा झाला म्हणून काय आपण बिझनेस करणार नाही अशातली गोष्ट नाही आहे. बिझनेस तर आपल्याला करायचा आहे, पण तोही आपल्या मनासारखा. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता सपशेलपणे सत्याने समोरच असलेल्या निरुपाला म्हटलेलं असतं, निरुपा चल आताच्या आत्ता या घरातून चालती हो, तू या घरात राहशील ना तर रोज कीच रोज भांडणं अशी होतच असणार आहेत. त्यावर सत्या म्हणत असतो, खरं तर काय करावं आणि काय नाही याचाच मी विचार करत आहे. मित्रांनो, तुम्हाला आजच्या सत्याच्या आणि मीराच्या डोकेलिटीबद्दल काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.